नमस्कार मंडळी, Kavitas Recipesमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या पावट्याची रस्साभाजी करून पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी कढई तापवून घेऊन यामध्ये जवळजवळ अडीच पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तेल चांगलं तापल्यावर आपल्याला यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देखील द्यायची आहे. तर हे पावट्याचे दाणे मी एक रात्र पूर्ण भिजवून ठेवले होते आणि यानंतर मी एक दिवसभर पूर्ण फडक्यामध्ये ते बांधून ठेवल्यावर त्याला चांगले मोड आले. व याची आता आपण रस्साभाजी करून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता तर तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये मी आता पहिल्यांदा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला व यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरे मोहरी चांगली तडतडून झाल्यावर यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे. यानंतर कांदा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आपल्याला पहिल्यांदा. आता यामध्ये आपल्याला थोडासा टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत कांदा टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता जवळजवळ कांदा टोमॅटो आपलं परतून झालेला आहे. कांदा टोमॅटो आपला फोडणीमध्ये जवळजवळ परतून झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धने पावडर, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा कांदा मसाला घातलेला आहे. आता हे पुन्हा एकदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. पण मसाले घातल्यावर चांगलं परतून घेतलं की आपल्या भाजीला तरी चांगली सुटते. यामध्ये मी मोड आलेल्या पावट्याचे दाणे जे मी निसून घेतलेले आहेत ते टाकले आहेत. आता दाणे टाकल्यावर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये हरभरा डाळीचं अडीच चमचा पीठ टाकणार आहे. हे पीठ मी घरीच तयार केलं आहे. हरभऱ्याची डाळ चांगली मी खरपूस भाजून घेतली व मिक्सरला ते वाटून घेतलं. हे पीठ टाकलं की जास्त वाटण घालायची गरज पडत नाही आपल्याला, याने आपल्या भाजीला घट्टपणा यायला मदत होते. तर हे पाहू शकता तुम्ही, मी आता यामध्ये गरम पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकलं की भाजी पटकन शिजते आणि चवीलाही चांगली लागते. तर आता हे मी पुन्हा एकदा ढवळून घेतले आणि चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला जवळजवळ उकळी फुटायला लागली आहे. तर कढईवर जवळजवळ दहा मिनिट मी झाकण ठेवणार आहे. या झाकणामध्ये मी थोडंसं पाणी घालते. मी नेहमी पाणी का घालते, कारण भाजी खाली लागू नये आणि जास्त आटू नये म्हणून मी झाकणामध्ये पाणी घालते, जेणेकरून भाजी करतानाच आपण कमी पाणी घालू शकतो आणि गॅसही वाचतो त्याने आपला. आता यामध्ये मी भाजी जवळजवळ शिजत आल्यावर मी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यावर भाजी पुन्हा एकदा चांगली ढवळून घ्यायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपली भाजी जवळजवळ शिजलेलीच आहे. तरीही मी भाजी अजून दोन तीन मिनिट गॅसवर ठेवणार आहे, जेणेकरून भाजीला चांगला दाटसरपणा यावा.
तर आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते, नक्की करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात एक नवीन रेसिपी घेऊन. Thank you.